शेळी पालन म्हणलं तर अ, काही लोकांना एकदम कमी दर्जाचा व्यवसाय वाटते मुळात, की बाबा शेळी पालन केल्यामुळं आपल्याला कोण काय म्हणेल, कोण काय कसं हे करणार बघणार, एक अ, प्रत्येकाचे दृष्टिकोन वेगवेगळे आहेत.
बरोबर. बरोबर. हं. अगदी बरोबर.
त्याच्यामुळं मी काहीतरी याच्यात करून दाखवायचंय की बा कोणता पण व्यवसाय कमी नाही.
हं. हं.
अ, माझं शिक्षण जवळ म, बारावी झालेली आहे.
हं, हं, हं.
मी चांगलं कुठेतरी एखाद्या कंपनीत जॉब केला असता एक पंचवीस तीस हजार किंवा वीस हजारापर्यंत पेमेंट भेटला असतं, पण त्यावर सगळं गोष्टी मला भागला नसता.
हं. बरोबर. हं. खर्च भागला नाही.
कुठलंही दुसरं कपास असो, तूर असो, सोयाबीन असो, कुठलंही पीक घेत नाही, चाऱ्यासाठी ठेवले.
चाऱ्यासाठीच ठेवले.
माझं पूर्ण उत्पन्न अ, जसं शेतकऱ्याचं शेतीवर कपाशीवर उत्पन्न आहे तसं माझं हे जे काही पूर्ण चारा नियोजन आहे त्याच्यावरच माझं शेळी पालनाचं पूर्ण उत्पन्न आहे.
हं, हं, हं.
अगोदर हे उस्मानाबादी टू उस्मानाबादी क्रॉस होतं.
हं.
हिला बिटल क्रॉस केल्याच्या नंतर बघा तिच्या जे काही डोळ्यामध्ये हे थोडी कानाची लेंथ वाढली, थोडं नाकाला बी पंच आला.
हं. हं. हे क्रॉस केलंय का तुम्ही?
हा, हिला बिटल क्रॉस केलं एक फक्त अं, सहा महिन्याची पाठ.
सचिन कुटे, वय वर्ष फक्त पंचवीस. आता साधारणपणे जर आत्ताचा विचार जर आपण केला तर आत्ताची जी पिढी आहे साधारणपणे गावगाड्यातून पश्चिम महाराष्ट्रात स्थलांतर करते रोजगाराच्या शोधामध्ये, परंतु या युवकाने कुठेही गाव सोडलेला नाही, आपल्या स्वतःच्या गावामध्ये रोजगार निर्माण केलेला आहे. विशेष असं आहे की त्यांच्या वडिलांचा मागच्या पन्नास वर्षापासूनचा हा पारंपरिक व्यवसाय आहे, फक्त त्याला आधुनिकतेचं स्वरूप देऊन उस्मानाबादी शेळ्यामध्ये त्यांनी जवळपास संगोपन केलेलं आहे. त्याच्यामध्ये चारा व्यवस्थापन असेल, गोठ्याचं व्यवस्थापन असेल, योग्य पद्धतीने करून आज मंथली जवळपास चाळीस ते पन्नास हजार रुपये नफा ते या गावातून कमवतात.
माझं नाव सचिन कुटे, अं, राहणार धानोरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
अ, सर, आता विचार जर केला तर आम्ही वेगवेगळ्या गोट फार्मला महाराष्ट्रामध्ये भेट दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी मी आता पाहतोय की आपल्याकडं उस्मानाबादी मला या ठिकाणी शेळ्या दिसत आहेत. आता विचार केला तर तुमचं वय फक्त पंचवीस वर्ष आणि याच्यामध्ये आताची जी तरुण पिढी आपण बाहेरला कुठंतरी जॉब करायला जाते किंवा शिक्षणात पुढे जायला पाहिजे आणि तुम्ही हा शेळी पालन व्यवसाय करताय, सर काय कारण आहे, म्हणजे कसं पद्धतीत या व्यवसायात आला?
हा. अं, हे बघा सर, आमचा जिंतूर तालुका म्हणलं तर एक दुष्काळग्रस्त भाग समजा, पाणी एकदम कमी प्रमाणात आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर बर.
अं, त्यातल्या त्यात आम्हाला दोन एकर शेती असल्याच्या अं, पूर्ण कुटुंबाचे जर हे करायचं झालं तर अं, त्यावर धकत नव्हतं.
हम्म.
विषय बाबांनी शेळी पालन पहिल्यापासून असल्यामुळे चांगलं प्रॉफिट कमवायचे.
बरोबर. हम्म.
अं, माझं शिक्षण जवळ म, बारावी झालेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी चांगलं कुठेतरी एखाद्या कंपनीत जॉब केला असता एक पंचवीस तीस हजार किंवा वीस हजारापर्यंत पेमेंट भेटला असतं, पण त्यावर सगळं गोष्टी मला भागला नसता.
हम्म. बरोबर आहे. हम्म. खर्च भागला नसता. हम्म.
मग त्याच्यामुळं मला वाटलं की बाबा जे काय आपले पहिल्यापासून सु- शेळी पालन करतात त्यावर अं, जे काही भेटणारं इन्कम आहे त्याच्यावर आपल्या परता ते जास्त कमवत आहेत.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
म्हणून मी काय केलंय की बा जे अं, पुरा पहिलं शेळी पालन होतं त्याला काहीतरी नवीन करून आणखी त्याच्यात वाढ करून कसे चार पैसे जास्त कमवता येतील या विषयानं मी शेळी पालनाकडे वळलो.
त्यात हम्म. बरोबर आहे. आता सर एक आहे की आता तुमचं वय पंचवीस आहे फक्त.
हा
मी जर आता पंचवीस इथले जर पोरं पाहिले तर गावात सर्रास मोकार फिरत येतं, म्हणजे काम नाही, काय धंदा नाही, आणि तुम्ही स्वतःला शेळी पालनामध्ये झोकून दिलंय, जे की शेळी पालन असेल, शेती असेल, लोकांना तर करावं वाटत नाही.
हा
असे पैसा भेटतोय पण लोकांना मेहनतीचं काम नको.
कसं आहे, शेळी पालन म्हणलं तर काही लोकांना एकदम कमी दर्जाचा व्यवसाय वाटतोय मुळात, की बाबा शेळी पालन केल्यामुळं आपल्याला कोण काय म्हणेल, कोण काय कसं हे करणार बघणार, एक प्रत्येकाचे दृष्टिकोन वेगवेगळे आहेत.
बरोबर आहे, बरोबर बरोबर, हम्म, अगदी बरोबर.
त्याच्यामुळं मी काहीतरी याच्यात करून दाखवायचंय की बा कोणता पण व्यवसाय कमी नाही या विषयाने या शेळी पालनाकडे फोकस केले.
हम्म हम्म. सर आता महाराष्ट्रामध्ये एक फॅड आहे की सध्या बिटल प्रजातीचं, की बिटलची जी प्रजाती आपल्या महाराष्ट्रात आता ते झपाट्याने वाढत चालले आणि या काळामध्ये आता तुम्ही उस्मानाबादी शेळीचं या ठिकाणी पालन करत आहात, तर ह्या शेळीची निवड तुम्ही कशी केली सर?
हा कसं आहे सर, उस्मानाबादी जी शेळी आहे समजा ही ही आमची माझे वडील पहिल्यापासून शेळी पालन करतात, त्याच्यामुळं पहिल्यापासून ही एक शेळी आमच्याकडे आहे.
हम्म
मी प्रत्येक ब्रीडचा अभ्यास केल्याच्या नंतर मला असं जाणवलं की आपण आपल्यापाशी जी शेळी आहे ती एकदम कोणत्याही वातावरणात तग धरणारी काटक शेळी आहे, कुठल्याही परिस्थितीला मात करणारी शेळी, हा आपल्या मातीतलं सोने.
हम्म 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 बरोबर आहे. ही आपल्या मातीतलं सोनं आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळं मी उस्मानाबादी शेळ्या करायचं ठरवलं.
ती निवड केली.
आणि त्याच्यानंतर मला अभ्यास केल्यानंतर असं बी जाणवलं की बाबा बिटल आहे, आफ्रिकन बोर आहे, तर त्यासाठी मी माझ्या फार्मवर बिटलचा पण मेल आहे आणि आफ्रिकन बोरचा पण मेल आहे.
हम्म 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
ज्यांना कोणाला वेट गेनसाठी किंवा आपल्याला वेट गेनसाठी जर क्रॉस ब्रीडिंग करायची असली तर मी आफ्रिकन बोर ब्रीडर क्रॉस करतो.
हम्म बरं, यशस्वी होतं सर ते?
हा हा वजन वाढ भरपूर येते आफ्रिकन बोरला पण, आणि बिटलला जे बिटलचं जे काही स्ट्रक्चर आहे त्या उस्मानाबादीला क्रॉस केल्याच्या नंतर स्ट्रक्चर मध्ये पण फरक पडतो.
होतं. अच्छा, बर. हम्म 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 बरं, आता मला एक सांगा, जसं बिटल तर वाढतेच, पण प्रॉफिटचा जर विचार केला किंवा आपल्या फायद्याचा जर विचार केला तर काय फरक आहे दोन्ही ब्रीडमध्ये किंवा जातीमध्ये काय फरक आहे? कुठल्या शैलीचं पालन केलं पाहिजे?
तसं म्हणलं तर उस्मानाबादीला मार्केटमध्ये सगळ्यात जास्त डिमांड आहे उस्मानाबादी शेळीला, कारण का शेळीपालन हे फक्त मांसाहारासाठी योग्य, एकदम चांगली ब्रीड आहे उस्मानाबादी.
हम्म. अच्छा, योग्य आहे. हम्म. बरं, आणि त्याचं एक दुसरं पण आहे की आपल्या वातावरणात सूट होणार आहे जाते.
हा काय अडचण येत नाही, प्रॉब्लेम नाही ना दुसऱ्या गोष्टीचा.
हम्म. बरं, आता इथं किती शेळ्या आहेत सर ह्या?
आता या जवळपास सत्तर शेळ्या आहेत.
सत्तर शेळ्यामध्ये. आता जर विचार जर केला तर यांचं चाऱ्याचं नियोजन, आता मी बघतोय तुमचं शेडचं नियोजन तुम्ही उत्तम केलेलं आहे, मोठं शेड आहे याच्यामध्ये, तर म्हणजे चाऱ्याचं नियोजन कसं करतात?
हम्म. तुम्ही जसं समजा सर चाऱ्याचं नियोजन विचारलं की बा कुठल्या प्रकारचा चारा आहे, काय व्यवस्थापन, काय चारा मॅनेजमेंट समजा, तर हे बघा हे आपलं पूर्ण चाऱ्याचं क्षेत्र आहे.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
तर इथं आपण हे हे जे आहे तर ही शेवरी, अं, हा शेवरी, आता ही इथून कटिंग करून याला वरी फुटवे येतात समजा.
हम्म. बर, याला शेवरी म्हणतात का? हा.
आता हे ही अशा प्रकारची कटिंग करून याच्यावर फुटवे येतात.
हम्म, हम्म.
ही चार वर्ष पाच वर्ष चालणारी अ, चारा आहे. हा, चार पाच वर्ष चालते.
अच्छा, म्हणजे एकदा जर लागवड केली तर ही चार पाच वर्ष कंटिन्यू पुढे
आणि हा जे उंच उंच गेलेला दिसते त्या हादगा आहे.
हम्म.
हा हा तर तो पण एक कटिंग याच्या याच्यासारखी केल्याची नंतर ते पण चार पाच वर्ष चालते.
अच्छा, हा हात का? हम्म.
अशा पद्धतीने एक अ, दहा प्रकारचे चारे आहे, तुती आहे आपल्याकडं.
अच्छा, बरं, मला एक सांगा, आता हे जे आहे तुम्ही शिवरी म्हणतात, याचा काय फायदा होतो शेळ्यांसाठी?
हम्म. अ, जे काही अ, खनिज असतात हे असतात ते सगळं मग हे भेटते ना.
बरोबर आहे, म्हणजे ते पोषक आहार ज्याला आपण म्हणतो ते याच्यातून मिळते त्यांना.
हम्म, शरीरासाठी पोषक आहार. हम्म, हा.
बरं, आता हा हा झाला हिरवा चारा सर.
हम्म.
हिरव्या चाऱ्यामध्ये किती प्रकारचे चारे तुमच्याकडं?
अ, हिरव्या चाऱ्यामध्ये आपल्याकडे एक दहा प्रकारचे चारे आहे.
हां.
अ, त्यामध्ये अ, सुबाबूळ आली, शेवरी आली, हादगा आला, दशरथ घास, मेथी घास, त्याच्यानंतर तुती आहे, अ, रेड नेपियर आहे, बुलेट फोर जी आहे, अ, अमेरिकन फाईव्ह जी आहे, अ, मका क्रॉस आहे.
हम्म. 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 अच्छा, हे बापरे, इतके सारे तिथं.
हा, हं. ते पूर्ण प्लॅट आहेत ना, तुम्हाला प्रत्येक दाखवतो.
आता ही
हे बघा, हा हा जो प्लॅट दिसतोय हा मका क्रॉसचा आहे.
हम्म. बरं बरं बरं.
अं, कांड्या लावलेल्या आहेत, त्याला एक पंचवीस तीस चाळीस फुटवे येतात.
हम्म.
तो जे तो जे दिसतोय तो आपला याचा अं, मार्वेल, मार्वेलचा प्लॉट आहे.
हम्म. मार्वेलचा. अच्छा.
अं, शेळ्याला एकदम आवडता चारा मार्वेल. तर तुम्ही जसं आजूबाजू क्षेत्र बघितलं असेल, हे जे पूर्ण माझं दोन एकर क्षेत्र आहे त्याच्या पूर्ण मी काय केलंय की पूर्ण शेळ्यांसाठीच चारा लागवड केली.
हम्म हम्म. बरोबर आहे. हम्म. अच्छा,
मी कुठलंही दुसरे कपास असो, तूर असो, सोयाबीन असो, कुठलंही पीक घेत नाही, चाऱ्यासाठी ठेवले.
चाऱ्यासाठीच ठेवले आहेत.
माझं पूर्ण उत्पन्न अं, जसं शेतकऱ्याचं शेतीवर कपाशीवर उत्पन्न आहे तसं माझं हे जे काही पूर्ण चारा नियोजन आहे त्याच्यावरच माझं शेळी पालनाचं पूर्ण उत्पन्न आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
मी अं, शेळी पालनाकडेच अं, माझा मुख्य व्यवसाय म्हणून बघतो.
मुख्य व्यवसाय. बरोबर आहे. म्हणजे तुम्ही शेतीला पूरक व्यवसाय म्हणून बघताय आणि शेळी पालनाला मुख्य व्यवसाय म्हणून बघताय.
हा, मुख्य व्यवसाय. जे काय आम्हाला प्रॉफिट शेतीपेक्षा मी जास्त शेळी पालनात कमवतो.
शेळी पालनाचं.
हा
बरं. आता हे जर हिरव्या चाऱ्याचं झालं, पण आता शेळींच्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांना थोडं सुका चाऱ्याची पण आवश्यकता आहे, मग त्याचं कसं नियोजन करता तुम्ही आता?
हा. अं, सुक्या चाऱ्यामध्ये आता आपल्याकडे तर पूर्ण अं, इथं अं, एक आहे की अं, हिरवा चारा असल्यामुळे आम्ही बाकीचे जे काही तूर भुसा असो, अं, सोयाबीन भुसा असो, ज्वारी असो, त्याच्यानंतर भुईमुगाची वेल असो, हे अं, प- आमच्या शिवारामधले कलेक्ट करून आम्ही फार्मवर घेऊन येतो.
हम्म. हम्म. बरं, याचं नियोजन कसं केलं पाहिजे? म्हणजे सुका चारा कधी दिला पाहिजे, हिरवा चारा कधी दिला पाहिजे, म्हणजे शेळ्या शेळ्यांचं एकंदरीत आरोग्य अबाधित राहील, व्यवस्थित राहील, त्या दृष्टिकोनातून याचं नियोजन कसं केलं पाहिजे?
अं, सकाळी उठल्याच्या नंतर अं, शेडची साफसफाई होती पहिली, आणि त्याच्यानंतर साफसफाई झाल्याच्या नंतर अं, शेळ्यांना खुराक दिला जातो.
हम्म. हम्म हम्म.
त्याच्यानंतर सुका चारा दिला जातो आणि नंतर एक दुपारच्या टायमाला हिरव्या चाऱ्याची वैरण होती. अं, जिला ला भूक लागली किंवा अं, चारा खाल्ला तिनं पाणी जाऊन पितात आणि परत आरा रोज करत बसतात आणि नंतर दुपारच्या नंतर परत एक सुक्या चाऱ्याची वैरण असते आणि नंतर स- सायंकाळी पुन्हा एक हिरव्या चाऱ्याची.
हम्म. अच्छा. सर, आता आपण तुमच्या शेतामध्ये गेलो, तिथं चाराही पाहिला, अगदी चाऱ्याचं परफेक्ट नियोजन तुम्ही केलेलं आहे आणि मला आवडलं ते पाहताना.
हा हा. चारा
आता माझा दुसरा प्रश्न असा आहे की एक प्रमुख प्रश्न असतो अनेक शेतकऱ्यांकडे किंवा शेळीपालन व्यावसायिकाकडे की शेळीपालन बंदिस्त केलं पाहिजे की अ, मुक्त संचाराच्या पद्धतीने त्याचं अ, केलं पाहिजे नियोजन?
अं, हे बघा सर, पूर्वीपासून शेळीपालन असल्यामुळं ते अं, मुक्त संचार असायचं पूर्ण.
हम्म. हम्म.
त्यावेळेस काय असायचं की एक अं, आपला संसार चालला पुरते, समजा एक घरच्या पुरत्या एक दहा शेळ्या असायच्या, तेवढ्यात अं, जे काय लागतंय गरजा तेवढ्या भागवल्या जायच्या, पण बाकी कुठलीच गोष्ट साध्य होत नव्हती.
हम्म. बरोबर. हा. बरोबर आहे.
पण आपण जर येऊन तेच हे करायचं, तेच व्यवसाय करायचा आणि तसाच करायचा म्हणल्यावर त्यात काही नाही ना. मी आल्याच्या नंतर काहीतरी वेगळं करायचं ठरवलंय, बरोबर आहे का?
नाही, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि मी आल्याच्या नंतर समजा शेळ्याचं जे काय मदर स्टॉक आहे ते वाढला ना, जास्त वाढवला आणि जास्त क्वांटिटी झाल्यामुळं अं, या अं, भागात किंवा इथं अं, चारणं शक्य नाही,
हम्म. हम्म, हम्म. तितकी जमीन शिल्लक नाही आता.
जमीन शिल्लक नाही. आता जमिनीचे वेगवेगळे भाग पडले, सगळ्या गोष्टी झाल्या, जमीन शिल्लक राहिली नाही ना, पडीत जमीनच राहिली नाही.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळं अं, मी काय केलं की त्याला पर्याय म्हणून एक अर्धबंदिस्त शेळीपालनाचा पर्याय निवडला.
हम्म. बरोबर. म्हणजे आता हे अर्धबंदिस्त बघतोय आपण.
अर्धबंदिस्त, हा.
बरोबर. सर, या ठिकाणी मी आता बघतोय की गोठ्याचं नियोजन तुम्ही अगदी उत्तम केलेलं आहे. तर मला सांगा सर, साधारणपणे किती खर्च आला आता गोठा करण्यासाठी?
अं, गोठ्यात गोठा हा पूर्ण गोठा जो आहे एक चार गुंठ्यामध्ये सर.
हम्म.
अं, एक छप्पन बाय सोळा सोळाचा शेड आहे आपलं आणि एक पंधरा फुटाची झापडी आहे समोर, म्हणजे असं एकोणतीस आणि असं छप्पन.
हम्म. अच्छा. हम्म. मग खर्च किती आला सगळ्याला आता पोलचा वगैरे?
एक अडीच लाख रुपयापर्यंत आलेले, एक कमी बजेटमध्ये बनवलेलं.
आता हेच कसं तुम्ही टप्प्याटप्प्याने बनवलं की एकदाच बनवलं आता हे?
नाही नाही, अगोदर शेड होतं, पावसाळ्यात पाणी आतमध्ये वसाडा येत होता, त्याच्यामुळे परत झापडी केली, असं करून समोर वाढवले.
हम्म. हम्म, हम्म. बरं, आता जर विचार केला सर, एकंदरीत ह्या ज्या उस्मानाबादी शेळ्या आपण बघतोय तर महिन्याचे तुम्ही किती रुपयाचं उत्पन्न याच्यामधून कमावताय म्हणजे शेळीच्या माध्यमातून?
हा. अं, तरी पण एक पन्नास साठ हजार रुपयापर्यंत जाते.
बरं, किती शेळ्या आहेत मग आता ह्या सगळ्या?
आता सगळ्या सत्तर शेळ्या तिथं.
सत्तर शेळ्याच्या माध्यमातून तुम्ही पन्नास साठ हजार रुपये, याच्यामध्ये तुमचा चाऱ्याचा खर्च आहे किंवा बाकीचा आरोग्याचा सगळा खर्च वजा करता.
हा हा, खर्च होता.
बरं, दुसरा आणखी एक प्रश्न असा आहे सर की आता आपण बघतो की शेळ्यांना बऱ्याच प्रकारचे रोग येतात आणि मग अशा वेळेस काय होतं की चांगल्या शेळ्या दगावतात, दगावल्यानंतर आपलं त्याच्यामध्ये उत्पन्नही कमी होतं आणि बरेचसे शेळी पालक आहेत त्याच्यामुळे ते अनेकांची शेळी पालक आता त्यांनी मोडकळीस आलेले आहेत फक्त आरोग्याच्या दृष्टीने.
हम्म. हम्म.
तर हा फार महत्वपूर्ण प्रश्न आहे सर.
ल कसं आहे सर माहिती आहे का, लसीकरण केल्याच्या नंतर कुठल्याच गोष्टीची अडचण येत नाही.
हम्म.
मुख्य म्हणजे शेळी पालकांनी काय करायला पाहिजे, कुठल्याही ज्या टायमिंगची लसीकरण आहे त्या टायमिंगला कुणापाशी जे जनावर अवेलेबल आहेत त्यांनी काळजीपूर्वक त्याला लसीकरण केल्याच्या नंतर कुठलाच प्रॉब्लेम येत नाही.
हम्म. बरं, लसीकरण म्हणजे म्हणजे कुठल्या प्रकारचे औषध असतात ते?
पी पी आर असतंय, एफ एम डी असते, ई टी असते, ज्या त्या ऋतूनुसार ज्याचे लसीकरण आहेत ते प्रत्येक शेळी पालकांनी करून घ्यायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. घ्यायला पाहिजे.
हा,
मग ते कसं त्याचं नियोजन कसं असतं, कधी केलं पाहिजे लसीकरण,
डेट वाईज असतात, महिन्या म्हणजे कालावधी असते, त्या कालावधीत केल्यानंतर करायचं.
ते योग्य पद्धतीने होते.
हा.
बरं, आता आपण इथं मी शेळ्या बघतोय सर, मला एक सांगा सर, शेळी तंदुरुस्त आहे ही कशी ओळखायची आता ही?
तिच्या स्किन वरून किंवा तंदुरुस्त शेळी एक काय असते माहितीये का सर,
हम्म, घ्या इकडे याला.
हम्म.
आता ही बघा, ही शेळी पूर्ण एकदम तंदुरुस्त चकचकाकी वाटते.
हम्म, हम्म. अच्छा, किती महिने शेळी सर आता?
ही ही गाभण आहे, ही तिसऱ्या वेताने.
हा, तिसऱ्या वेताने. हा.
हा, ही तिसऱ्या वेताने ही गाभण आहे. ज्यावेळेस शेळीचा गाभण काळ असतो त्यावेळेस शेळीच्या अंगा अंगावर एकदम चकाकी असते.
हम्म. अच्छा, एकदम चकाकी दिसते.
हा हा आणि पूर्ण स्ट्रक्चर जर ह्या क्वालिटीचं असलं तर एकदम निरोगी जनावर, सगळ्या गोष्टी असे डोळे एकदम साफसुथरे, सगळ्या गोष्टी म्हणजे आता नाकाला शेंबूड नाही, कुठले एकदम निरोगी जनावराचे लक्षण आहे ते.
हा, बरोबर आहे. हम्म. हा, हा. शे बरोबर आहे.
हा हम्म
आता याच्यापासून म्हणजे होणारे जे आहेत आता बोकड वगैरे काय होणार ते पण निरोगीच ते होणार.
हा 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 निरोगी.
बर.
आता हिचे हिचे जर बघायचं झालं तर आता ही तिसऱ्या वेताने, एक मिनिट पकडा, मी तुम्हाला हिची पाठ दाखवतो.
हम्म.
बघा ही जी शेळी आहे का, हिची पाठ ही आहे.
हा. हम्म.
बघा तुम्हाला काय फरक दिसतोय का दोन्ही?
फरक मला हा जाणवतोय सर की आता हे शिळीपेक्षा पाठ मोठी दिसायली मला.
हा हा म्हणजे काय असतं माहितीये का, आता समजा तिचा जो गाभण काळ आहे, शेळी वेल्याच्या नंतर तिची जी होणारी सोय आहे तिच्यावर पण तिचं उत्पन्न असते ना.
हम्म. हम्म. अवलंबून आहे. मला सांगा किती महिन्याची पाट आहे आता ही?
आता ही जवळपास म्हणजे आता ही दुसऱ्या वेताने, हा हा मदर स्टॉक.
म्हणजे हे पण मदर स्टॉक मध्ये गेले आता.
आणि आणि हिची पाठ जर बघायचं म्हणलं तर ही बघा, ही बिटल क्रॉस केले हिला, हिला जे आहे का आपण काय केलं अगोदर हे उस्मानाबादी उस्मानाबादी क्रॉस होतं, हिला बिटल क्रॉस केल्याच्या नंतर बघा हिच्या जे काही डोळ्यामध्ये हे हे पांढरं, बरोबर आहे का, थोडी कानाची लेंथ वाढली, थोडा नाकाला बी पंच आला.
तर हम्म. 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 हा, बरोबर आहे. ठीक आहे सर. हम्म. हे क्रॉस केलंय का तुम्ही?
हा हिला बिटल क्रॉस केलं, एक फक्त सहा महिन्याची पाठ क्रॉस केल्याच्या नंतरचा रिझल्ट आहे बिटलला.
वा.
आणि तिची होती पहिली जी पाठ होती का ती उस्मानाबादी होती, हे मदर स्टॉक मधले जनावर, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी एकदम चकाकी, तब्येत सगळ्या गोष्टी ओके.
हम्म. बर. ओके, एकदम ओके. आता आता सर महिन्याला असे म्हणजे बोकडच विकत असाल तुम्ही की
हम्म हा बोकड बोकड पाटा सगळ्या
मदर स्टॉक मध्ये ठेवत नाहीत का पाट काही झाल्यानंतर?
मदर स्टॉक मध्ये असतात आणि सेलिंगला पण असतात. काय विषय माहितीये का, आता समजा कुणी आले शेळी पालक तर त्यांना पण सेल करतात ना आम्ही.
अच्छा. हम्म. बरं, तुम्ही आता हे जे पुरवठा करतात म्हणजे तुम्ही फक्त मांसाहारासाठी विकतात की ज्यांना शेळी पालन करतात त्यांच्यासाठी पण?
शेळी पालन करायचं त्यांच्यासाठी.
हा, महत्वपूर्ण रोल काय आहे तुमचा, म्हणजे कोणासाठी?
शेळी पालन जे काय काय विषय असते माहितीये का, कटिंग मध्ये द्यायचं म्हणलं तर त्याचं एक ठराविक किंमतच ठरलेली असते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि हे जर शेळी पालकाला विकायचं झालं तर कुणी पण काय करतंय की वस्तू चांगली असल्यामुळं शे पाचशे रुपयाकडे बघत नाही.
बरोबर आहे.
आणि आपल्याला काय पाहिजे, जो पाचशे आगाव देईन त्याला जनावर द्यायचं, म्हणजे आपल्याला फायदा पाहिजेत ना कुठला बी.
बरोबर आहे.
आता कुणी बी व्यवसाय काय करते, दोन रुपये हा दोन रुपये मिळायसाठी.
नाही, कशासाठी करतोय आपण? नाही म्हणजे सांगायचं एक आणि करायचं अशातला भागच नाही तो.
हा नाही नाही नाही
शेवटी बघा, आपण तुम्ही असो मी असो, पैसा प्रत्येकालाच कमवायचा आहे आणि आपला उद्देश तोच आहे की बाबा आम्ही आता इतक्या लांबून मी जी दोनशे किलोमीटर तुमच्या गोट फार्म आलोय की महाराष्ट्रात अशा प्रकारचे वेगवेगळे गोट फार्म तयार झाले पाहिजे.
ते
आता तुम्ही जर यांच्याकडे पाहिलं तर वय वर्ष फक्त पंचवीस आहे आणि इथं जवळपास सत्तर ते ऐंशी शेळ्यांचा या ठिकाणी त्यांचा स्टॉक आहे आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी ते इथून विकतात. अनेक तरुणांना त्यांनी शेळी पालनमध्ये येण्यासाठी मदत केली, त्यांना गोट फार्म विकसित करण्यासाठी देखील त्यांनी मदत केलेली. सर मला एक सांगा की आता महाराष्ट्र कुठे कुठे विकतात आपण?
महाराष्ट्रात अं, आतापर्यंत असा कुठलाच जिल्हा नाही की तिथं माल गेला नाही, गेले नाही.
आपली शेळी गेली नाही असं झालंच नाही. सर कसं शक्य केलं म्हणजे तुम्ही?
हे युट्यूबच्या माध्यमातून ऑनलाईन एक पहिलं काय होतं की बाबा अं, ज्यावेळेस करायचे व्यवसाय त्यावेळेस अं, जे काही लोकलचे तिथंच विक्री व्हायची, पण आपल्याला काहीतरी त्याच्यात वेगळं करायचं, त्या हिशोबान अं, विक्री करायला काही अडचण आली नाही आणि आपण जिथं नाही तिथं पोहोचू शकलो.
हम्म. हम्म. वेगळं करायचं. महिन्याचं तुमचं उत्पन्न पन्नास साठ हजार रुपये, भविष्यातलं काय टार्गेट आहे सर तुमचं?
हा. भविष्यात सेलिंग जास्त, समजा पुन्हा शेळी जेवढी काय आपल्याला समोरच्याला मदत करता येईल, शेळ्या पुरवता येतील, तेवढं प्रॉफिट आहे त्याचे.
हम्म.
समजा जसं आपली सेलिंग होईल तसं प्रॉफिट आहे.
अच्छा, बरोबर. आता महाराष्ट्रात मी बऱ्याच ठिकाणी फिरल्यानंतर मला एक अनुभव आला सर की मदर स्टॉकच्या माध्यमातून तयार झालेल्या शेळ्या किंवा खरेदी विक्रीच्या माध्यमातून ते आता व्यवहार करत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग तुम्ही कसं विकतात? खरेदी विक्री करताय फक्त का मदर स्टॉकच्या माध्यमातून?
मदर स्टॉकच्या माध्यमातून विक्री जास्त आहे.
अच्छा, म्हणजे आणि एखाद्याला जर हवे असेल तुमच्या माध्यमातून शेळ्या तर तुम्ही त्यांना देता मग?
हम्म. देतो.
बरं, आता जर एखाद्या शेतकऱ्याला म्हणा किंवा महाराष्ट्रातील कुणालाही जर त्यांचं गोट फार्म तयार करायचे किंवा त्यांना शेळ्या पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क तुमच्यासोबत कसा केला पाहिजे?
हम्म. संपर्क फोनद्वारे करायचा, केल्याच्या नंतर इथे येऊन प्रत्यक्षात भेट द्यायची, आपल्याला काय क्वालिटी आवडती ती आपण चॉईस करायची, त्या क्वालिटीनुसार माल भेटते, काय अडचण नाही.
हम्म. हम्म. बरोबर. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी नमूद करण्याची बाब अशी आहे की यांच्या वडिलांचा जो मागचा पन्नास साठ वर्षाचा अनुभव आहे आणि त्याच्यामध्ये यांनी केलेले बदल, या दोन्हीचा संयोग हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही जर अशा प्रकारचं शेळी पालन करायचं असेल, आता त्यांनी यांनी याच्यामध्ये नवनवी प्रयोग केलेले आहेत. कारण आता त्यांनी आपल्याला सांगितलं की उस्मानाबादी शेळ्यापासून त्यांनी बिटलचं एक ब्रीड तयार केलेलं आहे, तेही त्यांनी यशस्वी केलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही शेळ्या खरेदी करायच्या असेल तर सरांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे त्यांना संपर्क करा आणि आपल्याला हव्या त्या ठिकाणी शेळ्या त्यांच्याकडून तुम्ही खरेदी करू शकता.
शासकीय कामासाठी अं, काही कागदपत्र लागत असतात, म्हणजे जे काही आता सरकारी स्कीम आहेत त्यासाठी लागणारे कागदपत्र पण आपल्याकडे भेटतात, जसे हा जसे की प्रमाण प्रशिक्षण प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, कोटेशन हे हा पुरवतो.
हम्म. तुम्ही देतात. हम्म. हे सगळं तुम्ही पुरवता त्यांना, याचंही नियोजन करतात.
हा याचं बी नियोजन आहे.
वा.
तसंच पुन्हा चारा चारा नियोजन बी असलं तर जे काही बी बियाणे लागतात त्याची पण हा.
हम्म. त्याचंही तुम्ही देतात. वा, छान. म्हणजे सरांनी जे सांगितलं आता की चाऱ्यांना तुम्हाला जर बी बियाणं लागत असेल, कारण त्यांच्याकडे आता जवळपास दहा बारा प्रकारचा हिरवा चारा आहे, त्याचे नावही मला अगदी माहीत नाहीत, तसे चारे त्यांनी त्या ठिकाणी आणलेली आहेत. आणि दोन एकर शेतीमध्ये फक्त चारा केलेला आहे आणि शेतीला दुय्यम दर्जा देत शेळी पालन या व्यवसायाला मुख्य व्यवसाय म्हणून त्यांनी या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि आत्ताच्या आपल्या तरुण पिढीसमोर त्यांचं एक आदर्श उदाहरण आहे. वय वर्ष पंचवीस आणि वय वर्ष पंचवीस असताना पन्नास ते साठ हजार रुपये नफा गावात राहून ते कमावत आहे. त्यामुळे रोजगाराच्या शोधामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण फिरत असताना आपल्या गावात रोजगार निर्माण केला तर आपण गावात राहून आपल्या कुटुंबासोबत राहून पैसे कमावू शकतात. त्यामुळे भेटूयात एक पुन्हा नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.